नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण सहा जाहिराती बघणार आहोत. या जाहिराती आश्रमशाळा, अल्पसंख्याक संस्था तसेच खाजगी अनुदानित संस्था आहेत. यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक, कनिष्ठ शिक्षक, कला, संगीत, कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे असणार आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेची. डॉक्टर आंबेडकर स्मारक अल्पसंख्याक शिक्षण संस्था, कोंडोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिमद्वारा संचालित वसंतराव नाईक विद्यालय, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम माध्यमिक अनुदानित मान्यताप्राप्त शाळेवर खालीलप्रमाणे रिक्त पदे पात्र उमेदवारांमधून भरायचे आहेत. भारतीय राज्यघटनेतील कलम तीस एक तसेच तेरा जुलै दोन हजार सोळा व दिनांक दहा सहा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार ही पदे भरण्यात येणार आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे विज्ञान, माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed विज्ञान. या पदाला शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावीकरिता पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे गणित, माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित. या पदाला शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे गणित, माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित तसेच टी ई टी पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवकाचे सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे.
या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे भाषा विषय, माध्यम आहे मराठी, अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B Ed Marathi तसेच टी ए टी पेपर दोन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या पदाला शिक्षण सेवकाचे सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. तर इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता खालील ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. स्थळ दिलेले आहे वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. ही जाहिरात मुख्याध्यापक, वसंतराव नाईक विद्यालय, मानोरा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम तसेच अध्यक्ष डॉक्टर आंबेडकर स्मारक अल्पसंख्याक शिक्षण संस्था, कोंडोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. दुसरी जाहिरात आहे श्री दत्तात्रय शिक्षण संस्था, देवठाणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. ही अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित श्री संत गुलाबबाबा माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय, वर्णा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा व श्री पृथ्वीराज चव्हाण माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालय, निमकोहळा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक सहाय्यक शिक्षक. यासाठी एकूण एक पद चाळीस टक्के अंशतः अनुदानित तत्वावर भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता इंग्रजी, अर्थशास्त्र या दोन विषयामध्ये एम ए बी एड, एका विषयात एम ए असल्यास चार वर्षामध्ये दुसऱ्या विषयात एम ए करणे आवश्यक राहील व बी एला दुसरा विषय असणे आवश्यक आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक माध्यमिक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे आणि हे पद अनुदानित आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, इंग्रजी विषयास प्राधान्य दिले जाईल. वरील पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येतील व वरील पदाकरिता पात्र इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत श्री पृथ्वीराज चव्हाण माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला महाविद्यालय, निमकोहळा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष श्री दत्तात्रय शिक्षण संस्था, देवठाणा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत.
तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातून आपले व्हिडिओ बघत आहात हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तिसरी जाहिरात आहे आश्रमशाळेची. गुरुकृपा आदिवासी शिक्षण मंडळ पेठ संचालित अनुदानित आश्रमशाळा पुस्थडे हनुमंतपाडा, तालुका पेठ, जिल्हा नाशिक येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. या ठिकाणी रिक्त असलेले पहिले पद प्राथमिक शिक्षक, यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. विषय आहे सर्व विषय. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, T E T, C T A T परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद माध्यमिक शिक्षक, यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहे. विषय आहे जनरल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, विज्ञान बी ग्रुप. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद उच्च माध्यमिक शिक्षक विज्ञान, येथे विषयनिहाय पदे आहेत. एक पद भौतिकशास्त्र फिजिक्स, या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता M S C B Ed. दुसरे पद रसायनशास्त्र केमिस्ट्री, शैक्षणिक पात्रता M S C B Ed. तिसरे पद गणित, शैक्षणिक पात्रता M S C B Ed. चौथे पद जीवशास्त्र बायोलॉजी, शैक्षणिक पात्रता M S C B Ed. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद उच्च माध्यमिक शिक्षक कला, विषय आहे इंग्रजी एक पद, शैक्षणिक पात्रता M A B Ed. Marathi एक पद, शैक्षणिक पात्रता एम ए बी एड. विषय आहे इतिहास राज्यशास्त्र एक पद, शैक्षणिक पात्रता एम ए बी एड. विषय आहे भूगोल अर्थशास्त्र एक पद, शैक्षणिक पात्रता एम ए बी एड. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद क्रीडा शिक्षक विशेष शिक्षक, यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे क्रीडा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A B P Ed किंवा M A B P Ed. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद कला संगीत विशेष शिक्षक, यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे कला आणि संगीत, शैक्षणिक पात्रता आहे ए टी डी. या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद कार्यानुभव किंवा I C T विशेष शिक्षक, यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे कार्यानुभव किंवा I C T, शैक्षणिक पात्रता कॉम्प्युटर सायन्स. या ठिकाणी रिक्त असलेले आठवे पद सहाय्यक अधीक्षक पुरुष, यासाठी एक पद रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता एम एस डब्ल्यू किंवा बी एस डब्ल्यू.
या ठिकाणी रिक्त असलेले नववे पद सहाय्यक अधीक्षिका महिला यासाठी एक पद रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता नर्सिंग कोर्स. या ठिकाणी रिक्त असलेले दहावे पद ग्रंथपाल यासाठी एक पद रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता बी लिब. या ठिकाणी रिक्त असलेले अकरावे पद वॉचमन यासाठी एक पद रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता दहावी. या ठिकाणी रिक्त असलेले बारावे पद बहुउद्देशीय पद स्वयंपाकी शिपाई कामाठी यासाठी तीन पदे रिक्त आहेत. शैक्षणिक पात्रता दहावी. या ठिकाणी रिक्त असलेले तेरावे पद प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी एक पद रिक्त आहे. शैक्षणिक पात्रता आहे बारावी सायन्स. वरील आश्रमशाळेत मानधन तत्वावर तसेच तात्पुरत्या स्वरूपात वरील रिक्त पदे भरायचे आहेत. बुधवार दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मूळ कागदपत्रे व एक झेरॉक्स प्रतीसह लेखी व तोंडी मुलाखतीस स्वखर्चाने अनुदानित आश्रमशाळा उस्थळे, हनुमंतपाळा, तालुका पेठ, जिल्हा नाशिक या ठिकाणी उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष व सचिव, गुरुकृपा आदिवासी शिक्षण मंडळ, पेठ यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. चौथी जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. बुद्धिस्ट धार्मिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था दर्जाप्राप्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण संस्था, मंगळूरपीर, तालुका मंगळूरपीर, जिल्हा वाशिमद्वारा संचालित सिद्धार्थ विद्यालय मंगरुळपीर या शंभर टक्के अनुदानित शाळेवर सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेली पदे वर्ग नववी ते दहावीकरिता शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेच्या अधीन राहून खालील पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता B S C B Ed, गणित, संख्याशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स, संगणकशास्त्र, माहिती तंत्रज्ञान यासाठी एक पद रिक्त आहे. या पदाला शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. प्रवर्ग आहे खुला. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed, विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, जीवविज्ञान, पर्यावरणशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, जैवरसायनशास्त्र, जीवरसायनशास्त्र, कृषीशास्त्र यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदासाठी शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. प्रवर्ग आहे खुला. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, इंग्रजी, मराठी, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि लोकशासन यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या पदाला शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. प्रवर्ग आहे खुला. तरी पात्र व गरजू उमेदवारांनी दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीस रविवार रोजी दुपारी बारा ते पाच पर्यंत मूळ कागदपत्रे व विनंती अर्जासह झेरॉक्स सत्यप्रती घेऊन प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे.
टीप दिलेली आहे. एक, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार बिंदू नामावली लागू नाही. त्यामुळे सदरहू पदे कोणत्याही जातीच्या प्रवर्गातून किंवा खुल्या प्रवर्गामधून भरण्यात येतील. दोन, अनुसूचित जातीच्या एस सी प्रवर्गामधील M S C, M A, B Ed उच्च शिक्षित महिला प्रवर्गास प्राधान्य देण्यात येईल. तीन, उच्च न्यायालयाच्या विविध आदेशानुसार अल्पसंख्याक संस्थांनी कोणतीही परीक्षा पात्रता T E T, C T A T, T A I T लागू होत नाही. मुलाखत स्थळ कार्यालय सिद्धार्थ विद्यालय, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. ही जाहिरात मुख्याध्यापिका, सिद्धार्थ विद्यालय, मंगरुळपीर तसेच अध्यक्षा, शाळा समिती, सिद्धार्थ विद्यालय, मंगरुळपीर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. पाचवी जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. श्री महोबा आश्रम, कारंजा, जिल्हा वाशिम, जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्था या संस्थेद्वारा संचालित गुरुदेव संमतभद्र विद्या मंदिर, वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शंभर टक्के अनुदानित शाळेत खालील रिक्त पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, पाचवीकरिता पूर्ण वेळासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C, D Ed तसेच टी ए टी अनिवार्य. विषय आहे सर्व विषय. पदांची संख्या आहे दोन. शेरा दिलेला आहे नवीन संच मान्यतेनुसार मंजूर पद. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, सहावी ते आठवीकरिता पूर्ण वेळासाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B A, B S C, B com, B P Ed. विषय आहे शारीरिक शिक्षण. पदाची संख्या आहे एक. शेरा दिलेला आहे सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेले पद. वरील पात्र उमेदवारांनी स्वतः शैक्षणिक प्रमाणपत्रांच्या मूळ प्रतींसह व प्रमाणपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सकाळी ठीक दहा वाजता स्वखर्चाने गुरुदेव संमतभद्र विद्या मंदिर, वेरूळ या ठिकाणी मुलाखतीसाठी प्रत्यक्ष हजर राहावे. अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिले जाईल. ही जाहिरात अध्यक्ष, शाळा समिती, गुसविम, वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर तसेच मुख्याध्यापक, गुरुदेव संमतभद्र विद्या मंदिर, वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर इथे दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. सहावी जाहिरात आहे धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. धार्मिक अल्पसंख्याक संस्था, पद्मशाली शिक्षण संस्था, सोलापूर, दोनशे बहात्तर, रविवार पेठ, सोलापूर. संस्था संचालित खालील विविध शाखांमध्ये अनुदानित शिक्षकांची पदे भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया.
पहिली शाखा आहे नारायणराव कुचन प्राथमिक शाळा सोलापूर. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D T Ed T A T किंवा सी टी ए टी उत्तीर्ण, विज्ञान शाखेस प्राधान्य, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. दुसरी शाखा आहे रामकृष्ण पंत बेत रात्र प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक अर्धवेळ. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम ए मराठी व एम ए इतिहास बी एड, संवर्ग आहे खुला. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला, मुख्याध्यापक कक्ष, साखरपेठ, सोलापूर येथे शुक्रवार दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता स्वहस्ताक्षरातील अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. टीप दिलेली आहे. सदर वैयक्तिक मान्यता माननीय प्रशासनाधिकारी, मनपा प्राथमिक शिक्षण मंडळ सोलापूर व माननीय शिक्षक उपसंचालक पुणे यांच्या मान्यतेस अधीन राहून जाहिरातीद्वारे पदे भरत आहोत. ही जाहिरात मुख्याध्यापक तथा सचिव, शालेय समिती, नारायणराव कुचन प्राथमिक शाळा सोलापूर तसेच प्राचार्य व सचिव, शालेय समिती, रामकृष्ण पंत बेत रात्र प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.